जसं शिवरायांना कळलं शंभूराजांचा जन्म झाला त्यावेळी शिवरायांच्या तोंडातून निघालं, अस्स जगदंब जगदंब. राजांच्या कपाळीचे शिवगंध सईबाईच्या सावळ्या मुद्रेच्या आठवणीने क्षणभर आक्रसले. नकळतच त्यांच्या हाताची सडक बोटे छातीवरच्या माळेतील सफेद कवड्यांवरून फिरली. दुसऱ्या क्षणी आपल्या तळहाताचा भार जिनावर टाकीत राजे मान मोडून घोडा उतार झाले. शांत पावली विश्वासजवळ जात त्यांनी काही न बोलता त्यांचा खांदा हळूवार थोपटला आणि आपल्या डाव्या हातीचे सोनकडे झटकन खेचून त्यांनी ते विश्वासला दिले. मागच्या घोडदळातील मानकोजी, मुरारबाजी, येसाजी, तानाजी ही हरोलीच्या दौडीची मंडळी केव्हाच पायउतार झाली होती. त्यांना दौडीतले मावळे पगड्यांना झटके देत कसली खबर म्हणून विचारू लागले. ढगात उठलेल्या विजेचा प्रकाशलोट क्षणात मुलुखभर पसरतो तशी ती खबर घोडदळावर पसरली. ती ऐकताना न राहून एका मावळ्याने नरड्याची घाटी फुलवीत आभाळाकडे मान उडवीत किलकारी दिली. आई भवानीचा उदो, हर हर महादेव. सगळे घोडदळ ती किलकारी पुन्हा तशीच उचलताना रोमांचून उठले. राजांनी मागे वळून हसत आपल्या जानकुरबान मावळ्यांना एकदा नजर दिली. विश्वासने दिलेली थैली डोळे मिटून आपल्या कपाळाच्या शिवगंधावर टेकून शेजारी असलेल्या निळोपंत बहुलकरांच्या हाती दिली. निळोपंताच्या तोंडून पत्रातील जिजाबाईचे बोल खडे होऊ लागले. ज्येष्ठ शुद्ध द्वादशेस गुरुवारी दहाव्या घटिकेस थोरल्या सुनबाईस पुत्ररत्न प्राप्त झाले. जगदंबेच्या आशीर्वादे करून आम्ही थोरल्या आऊ झालो. त्या बोलांनी राजाचे मन न्हावून निघाले. धावणीचा शिनोटा पार पसार झाला. निळोपंतांनी पत्र पुन्हा थैलीत टाकून लाल गोड्यांचा फासबंद आवळला आणि सपसप सपसप करीत टपटपीत पानथेंबाची टिपरी घुमवीत वळीवाने आपली बेहोश मारगिरी केली. हा हा म्हणता राजासह सारे वेडावले आकाशाखाली निथळून निघाले. राजाच्या टोपावरची दाढीवरची तांबड माती वळीवानं पार पिटाळून लावली. तिची जागा पावसाच्या मोती थेंबानं घेतली. वळीव धारात न्हावून निघालेल्या राजांच्या छातीवरच्या जामाला कवड्याची माळ चिटकली. अभिषेक पात्रातून वर्षणाऱ्या जलधारांखालचे नितळ शिवलिंग दाढीवरची तांबड माती वळीवानं पार पिटाळून लावली. तिची जागा पावसाच्या मोती थेंबानं घेतली. वळीधारात न्हावून निघालेल्या राजांच्या छातीवरच्या जाम्याला कवड्यांची माळ चिटकली. अभिषेक पात्रातून वर्षणाऱ्या जल जलधारांखालचे नितळ शिवलिंग दिसावे तसे ते रूप होते सह्याद्रीच्या शिवाचे. पुरंदरच्या परतीवरचा राजा शेवटचा मुक्काम पुण्याच्या लाल या लाल महालाशी त्यांच्या कैक आठवणी जकडबंद झाल्या होत्या. उमर कवळकीची असतानाच या याच लाल महालाच्या उंबरठ्याचे माप लवंडून सईबाई राजाच्या पत्नी म्हणून आल्या. सईबाई राजाच्या पत्नी म्हणून आल्या. त्यावेळी एवढं भलं मोठं माप यांना दिसलं कसं नाही याचं राजांना हसू आलं होतं. आज त्यांना आपल्या या विचाराचं हसू येत होतं.
रायगडावर सईबाईच्या महालात ही लग्नातील आठवण चिराखनांदाच्या मंद प्रकाशात राजांनी अनेक वेळा बोलून दाखवली होती. त्या आठवणी मनात घोळवीत राजे लाल महालाच्या मावळदानावर आले. हात जोडून त्यांनी उगवत्या सूर्याचे डोळाभर दर्शन घेतले. भोवतीचे छोटेखानी पुणे न्याहाळले. केदारवेस, कुंभारवेस यांची तटबंदी असलेले छोटेखानी पुणे दुरडीतल्या दहाच्या लोटक्यासारखे दिसत होते. ते बघता बघता राजांना पंधरा सालापूर्वीचा काळ आठवला. पंधरा वर्षापूर्वी हे सगळं गावठाण तसनस झालं होतं. त्याचं सुरूरपण सुकून गेलं होतं. या बेचिराख मातीला आऊसाहेबांनी बोलतं केलं. माँसाहेबांचा हात पाठीवर घेऊन वा बरड जहागिरीत सोन्याचा फाळ लावलेल्या नांगराच्या खुटाळीला आम्ही हात घातला. इथंच आमच्या मनसुबेला श्री गणेशाचा शुभशकून सांगायला आम्हास गजाननाच्या मूर्तीचं दर्शन दिलं. त्या मूर्तीची आठवण येताच राजे विचारात हरवले. श्रींच्या गोमट्या राज्याची आनबाक आम्ही रायरेश्वरावर घेतली. हर मनसुब्यात यश देण्यास प्रत्यक्ष श्रीचे दर्शन झाले. आजवर आऊसाहेबाच्या दोन चंद्रशांत डोळ्यांनी आमच्या मस्तकावर ममतेची बरसात केली. आता बाळराजाच्या रूपानं दोन हात आमच्या पाठीशी आले. सारी श्रींची कृपा. प्रसन्न शांत मनाने राजे महालात आले. चौरंगावर तबकात ठेवलेल्या केसरी टोपावर त्यांची नजर गेली. जवळ जाऊन त्या टोपाला आपल्या उजव्या हाताची बोडे बोटे भिडवून ती छातीला लावून राजांनी त्या टोपाला वंदन केले. दोन्ही हातांनी अलगद उचलून त्यांनी तो आपल्या मस्तकावर ठेवला घेतला आणि राजे महालाच्या सदरेवर आले. मानकोजी मुजरा घालून पुरंदरच्या धावणीसाठी घोडी तयार असल्याची वर्दी दिली. तांबड्या कुमेद घोड्याला तबेल्यात ठाणबंद करून मानकोजींनी राजांची लाडकी काळ्याभोर रंगाची कृष्णा घोडी धावणीसाठी तयार ठेवली होती. तिच्या काळ्याभोर पाठीला हात लावून राजांनी तो मस्तकाला भिडवला. रिकिबीत पाय धरून झेपावत पक्की मांड घेतली. तेव्हा तेव्हा राजाच्या ओठातून शब्द निसटले, सरनोबत विघ्नहर्त्याचं दर्शन घेऊ, मगच पुढे कूच करू. जी. मानकोजींनी पगडी डोलवली. मानकोजी, मुरारबाजी, तानाजी, संभाजी कावजी, सुभान यांच्यासह राजे पुण्याच्या कसब्यातील गणेश दर्शनासाठी धीम्या चालीने निघाले. गजाननाचे दर्शन घेऊन प्रसन्न झालेल्या खाशांनी घोड्यांना टाचा भरल्या. पुरंदराच्या वाटेला लागले. नकळतच सगळ्या घोडेतुकी तुकडीच्या धावणीची गती नेहमीपेक्षा वाढली होती. राजे आपल्या बाळराजाचं आणि त्यांचे साथीदार आपल्या धाकल्या धनाचं चित्र कल्पनेने स्वतःशी रेखाटीत होते. पुरंदर नजरेत आला. राजांना सामोरे जाण्यासाठी गडपायथ्याशी उतरलेले किल्लेदार नेताजी पुढे आले. त्यांचा मुजरा आपलासा करीत राजे तांबड्या अस्तराच्या पालखीत बसले. झुपकेदार राजगुण्यांची वादी त्यांनी मुठीत पकडली. जय भवानी असे पुटपुटत भोयांनी पालखीला खांदे दिले. भोईगड चढू लागले. बालेकिल्ल्याच्या सरदरवाज्यातून पालखी जाताना दरवाजावरची नौबत दुमदुमली. ती थेट राणीवशाच्या महालात पोहोचली. भोयांनी पालखी ठाण केली. राजे बालेकिल्ल्याच्या पायऱ्या चढून आले. एकवार मागे वळून त्यांनी भक्कम माचीचे.
भक्कम माचीचे हात पसरलेल्या पुरंदरावर टेहेळती नजर फिरवली आणि झपाझप कदम उचलले. पडणारे मुजले आपलेसे करीत ते थेट दरुनी महालाकडे चालले. दरुनी महालाच्या दालनाच्या दरवाजात उभ्या असलेल्या पहारेकऱ्यांच्या हातात त्यांनी कमरेची जमदाड दिली. उंबरठ्याजवळ पायातील बागदार उतरल्या आणि समयात येणाऱ्या शांत दालनात पाऊल टाकले. समोरच सईबाईच्या मंचकाशेजारी उभ्या असलेल्या हसमुख आऊसाहेबांना पाहताच ते झटकन कमरेत वाकले. त्यांच्या गळ्यातील कवड्यांची माळ ओळंबली. तीन वेळा फरसबंदीकडे नेत त्यांनी तो छातीला भिडून मुजरा केला. जिजाऊ हसतच पाच पावलं पुढे. त्यांचे चरण शिवून राजांनी आपला उजवा हात स्वतःच्या मस्तकी लावला. जिजाबाईंनी जिजाऊ हसतच पाच पावलं पुढे आल्या. त्यांचे चरण शिवून राजांनी आपला उजवा हात स्वतःच्या मस्तकी लावला. जिजाबाईंनी त्यांच्या हातात एक मोहराजड थैली दिली. आम्हाला वाटलं बाळाच्या बारशाचं तरी भान तुम्हाला मुलुकगिरी राहतं की नाही कोण जाणे, म्हणत जिजाबाईंनी हसत गजाच्या टोपावर आपला हात ठेवला. त्यांना वर उठवले. शांतपणे त्या सईबाईच्या मंचकाजवळ गेल्या. सुनबाई, म्हणून त्यांनी एक हळूवार साद घातली. सईबाईंनी जडावलेले डोळे उघडले. जिजाबाईंना पाहताच त्यांना नमस्कार करण्यासाठी त्या मंचकावरून उठून बसण्याची कोशिश करू लागल्या. राहू दे, म्हणत जिजाबाईंनी त्यांना बळेच शांत केले आणि त्यांच्या कुशीतील लुपट लपेटलेल्या चळवळ्या बाळराजांना अलगद उचलताना जिजाबाई म्हणाल्या, तुमची स्वारी गडावर आली, जागत्या राहा. मोहराच्या थैलीचा सदका बाळराजांवर उतरून राजांनी ती थैली एका तबकात ठेवली. हातातली बाळराजे हसत जिजाबाईंनी राजाच्या हातात दिले. किंचित वाकून हलक्या हातांनी ते गोड ओझे आपल्याकडे घेताना नकळतच राजांची घारी नजर मंचकाकडे गेली. डोळ्यांना डोळे क्षणमात्र भिडले. क्षेमकुशल नजरेतच विचारले गेले. हातातील धडपडणाऱ्या बा बाळजीवाकडे बघताना राजाच्या डोळ्यातले भाव क्षणात बदलले. गनिमावर एल्गारी चाल करताना आग वर्षे वर्षविणारे त्यांचे निमुळते डोळे हातातील कोवळ्या जीवावर वात्सल्याची मूक बरसात करू लागले. झाली. शिवाजी महाराज आणि शंभूराजाची ही पहिली भेट झाली.